जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, वातावरण एवढं उघडीप झालेलं आहे म्हणजे कोणतेही ढग नाही, एकदम सूर्यप्रकाश आहे.
हम्म
आणि तुम्ही कालच्या लाईव्ह मध्ये सांगितलं की म्हणजे पाऊस येणारच आणि तुम्ही त्या लाईव्ह मध्ये पाऊस दाखवलेला आहे, तर नक्कीच ती कोणती तारीख आहे सर?
हम्म. हे पहा, तारीख आजचीच आहे, काही 4-2 दिवसाचा फरक पडणार नाहीये. आणि विशेषतः जी काही कंडिशन्स आहेत जिल्ह्यानुसार आणि विदर्भ असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल आणि दक्षिण महाराष्ट्र असेल, ह्या वेगवेगळ्या पद्धतीने यांच्या तारखा दिलेल्या आहेत ऑलरेडी. तर बघा, आज जी काही तारीख आपण देतोय ती 20 जुलै जी आहे ती ही दक्षिण महाराष्ट्रासाठी रिमझिम पाऊस सुरू करणार आहे. जे काही वातावरण आपल्याला भकास वाटतंय, रखरख वाटतंय, या वातावरणाला 2 दिवसामध्येच पूर्णतः पावसाच्या रडारवरती येऊन जाणार आहे. आणि असं प्रत्येक वेळेस होतंय, जेव्हा मी तारखा देतो ना त्याच्या एक दिवस अगोदर वातावरण हे भटान वाटायला लागते. पण जे काही चेंजेस आज दुपारनंतर होणार आहेत दक्षिण महाराष्ट्रामध्ये ते पूर्णतः पावसाचे असणार आहेत. आज हलक्या ते मध्यम सरी का होईना पण पावसाला सुरुवात होणार आहे. जे बंद पडलेलं सिस्टम होतं कालचं ते परत सक्रिय होणार आहे. आणि राज्यातल्या सर्व भागांमध्ये, एक नव्हे दोन नव्हे तर सर्व भागांमध्ये, सर्व तालुक्यामध्ये ह्या 2 दिवसामध्ये कव्हरिंगच्या बाबतीत पाऊस चांगला आहे. आणि खऱ्या अर्थानं जे काही सिस्टम तयार होणार आहे, खऱ्या अर्थानं जो काही पावसाळा सुरू होणार आहे तो ह्या 2 दिवसातच सुरू होणार आहे. त्यानंतर पावसाची कमतरता जी काय आहे महाराष्ट्रात कुठेच भासणार नाहीये. सध्या मॉडेलनुसार जर बघितलं तर पाऊस हा सर्वश्याम नाही, पण सगळे टप्पे टप्पे करत करत 2-3 दिवसाच्या विषयामध्ये हा पूर्व विदर्भ सुद्धा कव्हर करणार आहे, ज्यामध्ये अकोला, अमरावती, इकडे धुळ्याचा, खानदेशचा समावेश आहे. म्हणजे सोमवार आणि मंगळवार हे तुमच्या भागांसाठी आहे. आजचा जो काही रविवार आहे हा दक्षिण सांगली, नाशिकचा काही तुरळक भाग, सिन्नर वगैरे पट्टे ह्यासाठी आहे. आणि पूर्ण क्लायमेट जे आहे ते संध्याकाळपर्यंत चेंज होऊन जाईल. आजच्या 20 जुलैला दक्षिण महाराष्ट्रामध्ये, उद्या तुमच्या भागामध्ये, परवा मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यात तर उद्याची 21च आहे, नांदेड लातूरसह.
हो सर, तुम्ही ज्या तारीख दिली, आज जी तारीख आहे ती दक्षिण महाराष्ट्रासाठी आहे आणि उद्याची जी तारीख आहे ती मराठवाडा आणि विदर्भासाठी आहे. हो सर, नक्कीच.
त्याच्यामध्ये एखाद्या दिवसाचा फरक पडू शकतो. कदाचित सोमवारऐवजी तुमच्या बुलढाण्याला, जळगावला आणि खानदेशला मंगळवार येऊ शकतो, पण जास्त काही मोठा फरक पडणार नाहीये.
हा सर. हा सर, आणि शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स येत होत्या सर आपल्या आपल्या धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील की या शेतकऱ्यांना अजून देखील पाऊस नाही सर, तर यांच्यासाठी काय तारीख
कुठला भाग म्हणजे सर तुम्ही आता?
आहे? धुळे, नंदुरबार.
धुळे नंदुरबारची जी किचकट कंडिशन आहे ना, हा भाग पूर्णपणे दरवर्षी या वर्षांमध्येच पडतोय, पर्जन्य छायामध्ये पडतोय आणि ते वारंवार ह्या कंडिशनचा सामना देखील करावा लागतोय. पण यांची देखील प्रतीक्षा जवळपास यांना एक दिवस लेट आहे, पण नक्की पाऊस या भागामध्ये येईल. त्यांना 23 जुलै देईल. आणि लयच बिकट कंडिशन आहे, हातातोंडाशी जर घास आलेला जळून जातो आहे तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, माझा व्हॉट्सअप नंबर फेसबुकला आहे, त्या भागांचे सिस्टम ट्रॅक करून तिथे ताबडतोब आपण कृत्रिम जे काही ढगं येतात थोडेफार का होईना 22ला पण तुमच्या भागात ढग येणार आहे, आजही 21ला येणार आहे. तर ढगावरती आपण एक छोटा कमी खर्चाचा प्रयोग करू शकतो. तर तिथे तुमचा प्रयत्न असेल तर नक्की तो नंबर फेसबुकला जाऊन तुम्ही घ्यायचा आहे.
हो सर, नक्कीच धुळे नंदुरबार जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे त्यांनी संपर्क साधू शकताय. त्यांचे सर कमेंट्स येत होते आणि मला फोन देखील आलेले म्हणजे 2 वेळेस, आणि ते म्हणत होते की आमचा सिंदखेड तालुका घ्या त्यामध्ये अंदाजामध्ये, म्हणजे धुळे जिल्ह्यातीलच.
नक्की घेऊन ना, घेऊन काही अडचण नाही. सिंदखेडा सुद्धा आहे. सगळे महाराष्ट्राचे सगळे कानेकोपरे आपल्या प्रयोगशाळेमध्ये आहेत. आणि आता फक्त 2च दिवसाचा प्रश्न राहिला, दोन नाही एकच दिवसाचा प्रश्न राहिला आहे. मराठवाड्यात उद्याच येतोय आणि दक्षिण महाराष्ट्र ह्या 2 दिवसात पूर्ण कव्हर करतोय 21 जुलैच्या संध्याकाळपर्यंत. म्हणजे आताच्या क्षणापासून ज्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग घेताय यापासून 35 घंट्यामध्ये हा पाऊस आपल्यापर्यंत दाखल होतोय. आणि फक्त लेट आहे खानदेश धुळ्याला, बाकी पूर्व विदर्भात सुद्धा गडचिरोली असेल या भागामध्ये आजच पाऊस दाखल होण्याचा अंदाज आहे.
हा सर, हे जे पावसाचं स्वरूप आहे सर कसं राहील, म्हणजे एक हलका ते
पिकांपुरतच राहणार आहे, कारण की सुरुवातीला तो काय एकदमच सगळ्या भागांनाच मुसळधार होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यम, पेंडवणी आणि काही काही ठिकाणी गरमीच्या लेवलमुळे थोडं जास्तही होऊ शकतो, जसं मराठवाड्यातील परिस्थिती जी आपण पाहिली तशा पद्धतीने.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांनी जे काही प्रश्न असले ते कमेंटमध्ये टाका, आपण त्याची उत्तरे आणि प्रश्न विचारतच आहे. तर नक्कीच जास्तीत जास्त कमेंट्स करा, म्हणजे आपल्याला देखील कळेल काय म्हणजे स्थिती इथं. आणि तसेच तुम्ही लाईव्ह देखील बघत जा, तोडकर सरांचा संध्याकाळी लाईव्ह असतोय, तोडकर हवामान अंदाज नावाने त्यांचं चॅनल आहे. आता शेतकऱ्यांना माहीतच झालेलं आहे सर, जवळपास ऑफिशियल चॅनल. हो सर, हो सर, चालेल, धन्यवाद सर.
नक्कीच.
भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.